केलीच पाहिजे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी मागं कपाशीला तणनाशक मारलं होतं. तुम्ही बघू शकता की तणनाशकचा रिझल्ट कशा प्रकारे आहे. एवढ्या 6 सारे एक टाकी मी मारली होती आणि नंतर इकडं मारेल नाही तर इकडं गवत बघा कसं आहे. अशा प्रकारे इकडं गवत झालेलं आहे. तणनाशक जे मारलं आहे तर नक्कीच त्याचा असर मला दिसलेला आहे. तुम्ही बघू शकता की गवत सुकत आहे, पिवळं होत आहे. अशा प्रकारे. आणि इकडं तुम्ही बघू शकता की मी काही ठिकाणी जसं मला औषध पुरलं तसं मारलं होतं एक टाकी, परंतु इकडं मारलं नाही तर इकडं गवत बघा किती झालेलं आहे. म्हणजे तणनाशकचा फायदा आहे, परंतु तणनाशकचा तोटा पण आहे. तुम्ही म्हणशान कसा, आता दाखवतो या इकडं. आता हे कपाशी बघा बरं का, आता ही कपाशी बघा हिरवीगार आहे आणि इकडं थोडीशी पिवळसर झाली. म्हणजे याचा औषधाचा असर किंवा फरक म्हणजे थोडाफार झटकासुद्धा बसतो कपाशीला, हे तितकंच खरं आहे. बघा थोडी पिवळी पडल्याने झाली, तुम्ही बघा एकदा. म्हणजे तणनाशक हा शेतीला पर्याय नाही, परंतु आता आमच्या इकडं असं होतं आहे की मजुराला 300 रुपये हाजरी आम्हाला द्यावं लागते आणि 300 रुपये हाजरी द्यावं लागते मुळं आम्हाला वाटतं जाऊन द्या बुवा 1500च्या औषधामध्ये इकडं 1 एकर 1.5 एकर वावर जर होत असेल तर मग मारायला काय हरकत आहे, म्हणून आपण हे याचा पर्याय केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे लेबर असेल किंवा तुमची काढण्याची क्षमता आहे आणि किंवा मजूर रोज कमी असेल तर तुम्ही नक्की शक्यतो काढून घ्या, माझं तरी असंच म्हणणं आहे. परंतु आमच्या इकडं नाही आहे तर मग आम्हाला पर्याय नाही, म्हणून आम्ही हे करतोय. तर शेतकरी मित्रांनो, जितकं होईल तितकं तुम्ही स्वतः मशागत करण्याचा प्रयत्न करा. पण होता असं आहे की आपण यालाच मला जरा 3000 रुपये काढायला लागेल. तुम्ही विचार करा, 3000 रुपये मला काढायला जरा लागले तर मग फायदा काय माझ्या शेती करून, जेणेकरून असं आपला हा प्लॉट आहे याच्यात गवत झालेला आहे आणि मी औषध मारलं तर तिकडं तुम्ही बघा गोदरेज कंपनीचं hit super max hitvid max म्हणून ते मारेल मी, तर ते चांगल्या प्रकारे काम करतं मला असं सांगायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.